कांदे.
बरोबर.
ते रोप 35,000.
हां,
लावायला 30,000 रुपये लागले.
बरोबर.
लावायला आणि काढायला.
सगळं बरोबर आहे, शेतकऱ्याच बरोबर आहे.
एकूण एकच होणार आहे, त्याच्यात काही होणार नाही. ॲव्हरेज आहे नंतर नाही होणार ना या भावात खर्च.
कोणी काही नाही होणार. काय होणार एकूण एक एवढ्या ह्याच्यात काय? एकूण एक होईल.
बरोबर. सरासरी काय? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikgafe आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 18 April 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचे विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे कालच्या आवक एवढीच आहे, स्थिर आहे. जवळपास या ज्या आडव्या लाईनी ट्रॅक्टरच्या 10 लाईनी आणि पिकअपच्या जवळपास 3 ते 4 लाईनी पिकअपच्या होत्या. पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, बियाण्यानुसार उन्हाळ कांदाचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. गोल्टी, खाद सगळे बाजारभाव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. चॅनलला अजून कनेक्ट झाले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ट्रॅक्टरमधले निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला पहिल्या नागापासून उन्हाळ कांदा, गोल्टी सगळे बाजारात बघायला मिळेल. पहिल्याच नगे उन्हाळचा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये. किती गेला? 1080. कुठला आहे कांदा? दिंडोरीचा आहे. ठीक आहे, 1080 रुपये मीडियम साईज. किती गेला माऊल्या? काय बघायला?
फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या. 1051.
1051 रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
गोपेगाव.
बोपेगावचा कांदा आहे. साठवला का नाही?
साठवायचा ना भाऊ.
काय परिस्थिती आहे आजच्या मार्केटची?
ए आजची लय टाईट आहे कालच्या पेक्षा.
टाईट आहे का?
मग हजारांनी ए 100 टाईट आहे आमच्या.
ठीक, किती टाईट आहे आज? ठीक हा ना, ओके, चालेल चालेल. परवडतं का या भावात? परवडतं का?
परवडत आता, परवडाच लागेल. 500 गेले तरी मग ते आता घरात लोणचं घालायचं थोडंच.
विकावंच लागणार आहे आता, काय करता? बरोबर बरोबर.
ठेवून काय करणार?
हे 35,000चं रोप गेले ना, 1030 रुपये कांदा गेला.
कोणी यांनी का?
ये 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 ये.
मग 35,000च
एक किती आज रोप घेतलं होतं उन्हाळ्याचं?
35,000चं रोप घेतलं.
उन्हाळचं
आणि भाव जाऊ राहिले,
एक एकरचं बरं का.
1,000 रुपये
माल किती निघू राहिले एकरी?
चार ट्रॅक्टर.
एकरी, चार ट्रॅक्टर.
बस, त्याच्यावरती 100 क्विंटल सुद्धा माल नाही, त्याच्यात गोल्टी बदला येते.
त्याच्यात परत त्याच्यात
35,000चे कांदे, ते रोप 35,000चे.
बरोबर. हां,
लावायला 30,000 रुपये लागले.
बरोबर.
लावायला आणि काढायला
सगळं बरोबर आहे, शेतकऱ्याच बरोबर आहे.
एकूण एकच होणार आहे, त्याच्यात काही होणार नाही. ॲव्हरेज आहे नंतर नाही होणार ना या भावात खर्च.
कोणी काही नाही होणार. काय होणार एकूण एक एवढ्या ह्याच्यात काय एकूण एक होईल?
बरोबर. सरासरी काय जायला पाहिजे मग?
आता व्यापारी थांबती नाही, डायरेक्ट पळत सुटत या.
सरासरी 1500 तरी जायला पाहिजे, 14-15 तरी जायला पाहिजे.
हा ना. 1500 तरी पाहिजे निदान.
ठीक आहे, सरासरी जायला पाहिजे तेव्हा काहीतरी परवडेल. आपला किती गेला?
गेला.
1230 रुपये, 1230 रुपीज, 1230 रुपये. मोठ्या साईजमध्ये डबल पत्ते.
इकडे गंगामाई समोर.
कुठला आहे कांदा? बोपेगावचा. प्रशांतचा आहे का? किती गेले माऊली? 1100. 1100च गेला का पूर्ण? 1100, 1100. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे. कुठला आहे कांदा? वरखेडाचा.
1322, 1322 rupees, 1322 रुपये. सुपर चोपडा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये. गाव कोणतं? मात्रेवाडी. बियाणं कोणतं आहे?
नाही सांगते.
नाही सांगता येणार. ठीक आहे. किती गेला माऊली हा? 1321. कुठला आहे कांदा?
बोरगाव.
बोरगाव. 1321 रुपये, 1321 रुपीज. बोरगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे?
बियाणं घरगुती.
घरगुती. साठवते का नाही कांदे तिकडे?
हा, आता काढणी चालू आहे ना.
चालू आहे अजून. हा किती गेला हो दादा?
1040.
1040 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज आहे. कुठला आहे कांदा?
मोडी.
मोडी. किती गेला हो दादा? धोंडगाव मोडी. 970 रुपये. लालचा आहे का उन्हाळचा आहे? लालचा आहे ना? उन्हाळचा आहे ना? उन्हाळचा आहे ना? किती गेला दादा? 1370 रुपये. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, डबल पत्ती कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा आपला? कोराट. बियाणं कोणतं आहे याचं? येलोराचं बियाणे. साठवलं का नाही हा कांदा? साठवला नाही? साठवलं, सगळा विकून टाकायचं. ओके, धन्यवाद. किती गेला हो काका? 1380. किती झाला नेमकं? 1370 का 80? ठीक, 1380, 1380 रुपीज. कुठला आहे कांदा? करंजवन डॅम. आणि बियाणं कोणतं आहे? दोन्ही तुमच्याच आहे का? एकच भाव गेला सर. ओके, चालेल, चला. येलोराचं बियाणं आहे दादा.
1099.
1099 रुपये, 1100 रुपये. कुठला आहे कांदा? लोखंडेवाडीचा. किती गेला माऊली हा? 1100. कुठला आहे कांदा? पालखेड बांधाऱ्याचा कांदा आहे. ठीक आहे, 1100 रुपये गेला पालखेड बांधारा, मीडियम साईज मध्ये. 1100 1155 रुपये, 1155 रुपीज.
55.
1155 झाला. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता दादा आपलं?
आयरगाव.
आहे रे गाव. किती गेला माऊली? 1225. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा आहे, 1225. हा किती गेला हो दादा? काय भाव गेला हा? 1070 रुपये, 1070. कुठला आहे कांदा? वरखेडाचा कांदा आहे. ठीक आहे. 1380. कुठला आहे कांदा? तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. दिंडोरी तालुक्याचा आहे. 1380, 3:45 झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे दादा हे?
याचं आहे बॉम्बे सुपर.
बॉम्बे सुपर. किती दिवस झाले काढून तरी?
21 दिवस.
21 दिवस झाले. ठीक आहे. साठवते नाही का तुम्ही? ओके. 1070. ताजाच कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? वडाळी नजीक. किती गेला दादा?
हा 1070 रुपये गेलेला.
हा 1070 रुपये. कुठला आहे कांदा? उंबरखेडचाच कांदा आहे. ओके. किती? 940 रुपये. कुठला आहे कांदा? याला पाणी जास्त झालं, कमी झालं नेमकं काय? कमी झालं पाणी. ठीक आहे. 940 रुपये.
11.5, 1151 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती. कुठला आहे कांदा?
लोणवाडी.
लोणवाडीचा कांदा. बियाणं कोणतं आहे काका? नाही सांगता. ठीक आहे. काय बघायला हो दादा? 1240. कुठला आहे कांदा? साकोऱ्याचा कांदा आहे. 1240 रुपीज, 1240. बियाणं कोणतं आहे दादा हे? बेलाचं बियाणं आहे. ठीक आहे. बेलाचा कांदा आहे 1240. कलर चांगला आहे कांद्याला. ठीक. किती गेला माऊल्या?
हा गेला 2222, 1222.
1222 रुपये. कुठला आहे कांदा?
कोराटी.
कोराट्याचा कांदा आहे 1222. बियाणं कोणतं आहे काका याचं?
याचं बियाणं कोणतं आहे?
प्रसादचं बियाणं आहे. हा ताजा कांदा आहे, 1155 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ताजा कांदा आहे, दावचवाडीचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
घरगुती बियाणं.
घरगुती बियाणे. माल कसं काय निघाले यावर्षी?
माल चांगला निघाला.
चांगले निघाले. ठीक. साठवायचे नाही का मग?
आठवायचे ना.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. किती गेले माऊली? 1440 रुपये. क्वालिटी कांद्याला, डबल पत्ती. कुठला आहे कांदा? तिसगाव बहादुरीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं आहे. ठीक. 1400. धन्यवाद. किती गेले माऊली? 1195 रुपये. 1200ला 5 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता. तीच बहादुरीचा शिंदवड. 1201 रुपये. ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? शिंदवडचा आहे. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती. 1292, 1300ला 8 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर कलर मध्ये. गाव कोणतं? बियाणं कोणतं आहे? येलोरा. किती गेला हो दादा? काय भाव गेला? 1314. कुठला आहे कांदा? वावीचा आहे. 1314 रुपये, 1314 रुपीज. बियाणं कोणतं आहे दादा हे? बेलाचं बियाणं. किती दिवस झाला तरी कांदा काढून? ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेले काका? काय भाव गेले? 1151 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगाव बसवंतचा आहे. 1151 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे, धन्यवाद.
1214.
1214 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1214 रुपीज, 1214. कुठला आहे काका कांदा? आंतरवेलीचा कांदा. किती गेला काका? 1125. ॲव्हरेज आहे, मीडियम साईज मध्ये. कलर थोडा डाऊन आहे. गाव कोणता आहे दादा? 1300 रुपये. ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? कुंभारी इथली. ठीक.
1300.
हा 1300, 1300. सुपर क्वालिटीमध्ये, मोठ्या साईजमध्ये, डबल पत्ती. कुठला आहे आता कांदा? बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती बियाणं. ठीक. किती गेला माऊली?
1390.
1390, 1390 रुपीज. 1400ला 10 रुपये कमी गेला. गाव कोणता? ठीक. जर का डाऊन झाले का? बरोबर आहे. काय बरं दादा?
1030.
1030. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा, 1030 रुपये ॲव्हरेज.
1151. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे, 1151 रुपये. बियाणं कोणतं आहे काका हे?
घरगुती.
घरगुती. किती गेला हो दादा?
1290.
1290. कुठला आहे कांदा? चिंचखेड. किती गेला माऊली? 1200. कुठला आहे कांदा? शिरसगावचा कांदा आहे, 1200. मोठ्या साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, सगळा 60 प्लस आहे. बियाणं कोणतं आहे याचं? येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. साठवलं नाही कांदा?
हे चालू साठवायचं का इकडे?
काही इकडं काही साठवायचं. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेले? 1404 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, 1404. बियाणं कोणतं आहे काका? प्रसादचं. साठवला कांदा नाही? हाच कांदा का? ठीक आहे, धन्यवाद. पिकअपची चौथी लाईन आहे मित्रांनो, चौथी लाईनीपासून व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. क्वालिटी बघू शकता या कांद्याची. उन्हाळ्याचा आहे का लालचा भाव? काय बघायला? 1211. कुठला आहे कांदा? चितेगावचा कांदा आहे, 1211. क्वालिटी चांगली, डबल पत्ती. बियाणं कोणतं आहे सांगता येईल का? प्रसादचं बियाणं आहे. ठीक. गोल्टी उन्हाळ्याची पिकअप मधलीच आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, मोठ्या साईजमध्ये. किती गेला? 826 रुपये गोल्टी गेली. कुठली गोल्टी?
ब्राह्मणगाव.
ठीक आहे, 826. काय भाव गेले माऊली?
1275.
1275 रुपये, 1275 रुपीज, 2.75. कुठला आहे कांदा दादा?
गिरणारा.
गिरणाराचं. बियाणं कोणतं आहे दादा हे? पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक. काय भाव गेले दादा? 1090 रुपये. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? वनसगावचा आहे का? पातळ लागवड करेल होती घ्यायची. ठीक. किती गेले माऊली आहे? 1055 रुपये, 1055 रुपीज. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज आहे क्वालिटी, पत्ती थोडी डाऊन आहे. पाणी घ्या.
क्वालिटी नाही कांद्याला.
ठीक आहे, चालेल, चला. काय भाव गेले दादा गोल्टी? किती गेली हो दादा गोल्टी? काय भाव गेली?
625.
625 रुपये. कुठली गोल्टी? शिंदवडची गोल्टी, उन्हाळ्याची. ठीक. 1080 रुपये. कलर चांगला आहे याला पण, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? खडक जामचा कांदा आहे. साठवले की नाही कांदा? अजून साठवायचे. काय बघायला माऊल्या? 980 रुपये. पिकअपचाच आहे. कुठला आहे आता कांदा? उर्दूळ. किती गेला माऊल्या? 1051 रुपये. कुठला आहे कांदा? ठीक. काय बघेल दादा? 1051 झाला, आपण मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज आहे. कुठला आहे कांदा? मांगी तुंगीचं. साठवले की नाही कांदे? साठवले. ओके. किती गेली दादा गोल्टी? काय बघेल? 450. कुठली गोल्टी? वडनेर. किती गेला माऊल्या?
1191.
1191 रुपये. 1200ला 9 रुपये कमी राहिला. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा?
वनसगाव बामणगाव.
ओके. दादा गोल्टी काय बघेली? 350. ठीक. लालची आहे का ही? किती गेली माऊली?
1111 रुपये आला. 1111 rupees. Quality बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? आहे रे गाव. हा किती गेला दादा? 1145 रुपये. कुठला आहे कांदा? शेलूचा आहे. ठीक आहे. साठवले की नाही? किती गेला माऊली हा? 1025. कुठला आहे कांदा? चारोशे, तालुका दिंडोरी. ठीक. किती गेला माऊली? 1000, 1075. 11:45 झाला हा. 1175 rupees. कुठला आहे आता काय? आहे रे गाव. किती गेली गोल्टी?
612.
612 रुपये. उन्हाळ्याची गोल्टी. काल किती गेली होती?
काल 800 रुपये, 600 रुपये गेली.
800. 200 डाऊन झाली गोल्टी. ठीक आहे. कांदे साठवले का?
कांदे आहे अजून.
काय बघायला माऊली?
गेला ना 1050.
1050 रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला? वडाळीचा आहे. काय बघायला हो दादा? 1075, 1075 रुपये. 1075 rupees. कुठला आहे आता कांदा? खडं बियाणं कोणतं आहे? येलोराचं आहे. ठीक. गोल्टी किती गेली हो दादा गोल्टी?
550.
550 रुपये. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास 1000 रुपयापासून तर 1400 रुपयेपर्यंतचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सरासरी मित्रांनो 1011-12 रुपयापर्यंत सरासरी चालू आहे आणि शेवट 1400 ते 1450 रुपयापर्यंत चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. गोल्टीच्या बाजारभावात आज बदल आहे मित्रांनो. गोल्टीचे बाजारभाव थोडे उतरले 50-100 रुपयांनी, बाकी आहे स्थितीर बाजारभाव आहे. धन्यवाद.